sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
किंजवडे बाईतवाडी गावाला जोडणारा रस्ता मुसळधार पावसात वाहून गेला आहे. यामुळे ग्रामस्थांच्या अडचणी वाढल्या आहेत. गेल्या 2 महिन्यांपूर्वी बनवण्यात आलेला रस्ता मात्र जोरदार पडलेल्या मुसळधार पावसात वाहून गेला आहे. गावात रस्ता व्हावा अशी ग्रामस्थांची अनेक वर्षांपासून मागणी होती. मात्र 2 महिन्यांपूर्वी बनवण्यात आलेला रस्ता मुसळधार पावसात वाहून गेल्यामुळे नागरिकांची मोठी अडचण निर्माण झाली आहे. बाईतवाडी येथील चारचाकी वाहने गावातून बाहेर येणे आता जिकिरीचे बनले असून दुचाकी व रिक्षास्वारांना आता आपला जीव मुठीत धरून आपले वाहन हाकवावे लागत असून सदर रस्ता गणेश चतुर्थीपूर्वी पूर्ण व्हावा अशी मागणी विभाग जिल्हा काँग्रेस अध्यक्ष किरण टेंबुलकर यांनी गटविकास अधिकारी यांच्याकडे केली.
यांचं म्हणणं असं की पावसाने गेला, मुळात आहेच, म्हणजे पुढे घसरणीचाच भाग आहे, पण मुळात पहिले त्या ठिकाणी सौर योजना पाहिजे होती.
पाठी असत नाही.
नाही.
सिंधुदुर्ग बाईक
काम
पण त्या दुसरं कोण नाही
नाही, ते त्या झोनमध्ये तोच आहे. तुम्ही पण गेलात
पण तो काय मंजूर आहे का रस्ता?
मला ते डिटेल माहित नाही, म्हणून विचारते ना मी त्यांना. किंजवडे पाहिजे
जसा माझ्या माहिती तो रस्ता मंजूर नाही आहे. ते काम निवडणुकीच्या तोंडावर केलं होतं ऍडव्हान्स मध्ये, समोर दुसरा झाला असतो.
नाही, ते गेले असतील व्हिजिट.
मग आमची कारण तुम्हाला पाहिजे लेखी देतो, आम्ही आता म्हटलं भेटून एकदा
आधी माहिती घ्यावी म्हटलं.
हो ना,
माहिती घेऊया. पण आमची पूर्ण माहिती की तो रस्ता मंजूर नाही आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरचं तुम्ही बिल अदा करू अशी आमची मागणी आहे.
ठीक आहे.
म्हणजे आम्ही तोंडीच देतो, पाहिजे लेखी देऊ.
नाही, चालेल ना, बघते मी रस्त्याचं काय काम त्याच्यानुसार. किंजवडे बाईत माझ्याकडे तर अजून काय कुठल्या ह्याच्यावर सही झाली नाही, मला माहिती आहे. बाय किंजवडे बाईत असं रस्ता नाही केली सही, तरी पण असेल तर बघते मी, अजून चेक करते काय आहे ते.
हां, आम्ही या ठिकाणी देवगड पंचायत समितीच्या BDO सन्माननीय यादव मॅडमची भेट घेतली की देव आता जो काही 8 दिवस तालुक्यात जिल्ह्यात जो काही मुसळधार पाऊस होतोय आणि त्या संदर्भात जे जिल्हा परिषदच्या अधिकारात येणारे रस्ते तालुक्यातील जे काही वाहून गेले आहेत त्यांची डागडुजी आता 2 महिन्यावर गणेश चतुर्थीचा सण आलाय आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांची भेट घेऊन की 2 महिन्यात ते काही रस्ते वाहून गेले ते गणेश चतुर्थी पूर्वी दुरुस्त करा, जेणेकरून आपल्या कोकणातील जनतेला त्याचा कोणता त्रास होणार नाही. आणि अशी चर्चा करत असताना किंजवडे गावातील एक रस्ता या निवडणुकीच्या तोंडावर झाला आणि तो रस्ता वाहून गेला आणि ती संदर्भात चर्चा करत असताना धक्कादायक माहिती संबंधितांकडून आली की त्या रस्त्याची वर्क ऑर्डर नाही आहे. आणि वर्क ऑर्डर नसताना ज्यावेळी रस्त्याचं काम सुरू होतं त्यावेळी त्यांच्या डिपार्टमेंटचा माणूसही तिथे उपस्थित नव्हता आणि ही खरोखरच धक्कादायक माहिती आहे. त्यानंतर आम्ही संबंधित बीडीओ मॅडमना सांगितलं, अशी जर काम होत असतील तर तुम्ही जातीनिशी लक्ष घालून त्या कामाची पुरेपूर माहिती घेऊन आम्हाला द्या. तर अशी जर काम होत असतील तर खरोखरच धक्कादायक आहे, कारण जर वर्क ऑर्डरशिवाय जर काम होत असतील आणि ती जर वाहून जात असतील तर त्याला जबाबदार कोण? आणि आमची मागणी आहे, जर ते काम तुमच्या डिपार्टमेंटला माहिती नसेल तर त्या कामावर भविष्यात त्या कामाचं बिल अदा करण्यात येऊ नये, एवढी आम्ही त्यांना या ठिकाणी विनंती केलेली आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.